नाशिक महानगरपालिकेच्या 2026च्या सर्वसाधारण निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण जाहीर झाल्यानंतर इच्छुक उमेदवारांमध्ये चांगलीच हालचाल सुरू झाली आहे. याच पार्श्वभूमीवर सातपूर प्रभाग क्रमांक 11 अ अनुसूचित जाती राखीवमधून दावेदारी करण्याची तयारी असलेल्या सामाजिक कार्यकर्ते काळूजी काळे यांनी भाजपमध्ये भव्य प्रवेश करत राजकीय समीकरण तापवली आहेत. 2017मध्ये सातपूर प्रभाग क्रमांक 11मधून अपक्ष उमेदवारी दाखल केलेल्या काळूजी काळेंना ऐनवेळी भाजपनं उमेदवारी दिली होती. मात्र तांत्रिक कारणांमुळे त्यांचा अर्ज बाद झाला. त्या पार्श्वभूमीवर यावर्षी भाजपकडून मिळालेले अवतरण हा त्यांच्यासाठीच महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. वसंत स्मृती भाजप कार्यालयात जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे आणि शहराध्यक्ष सुनील केदार यांच्या प्रमुख उपस्थितीत काळूजी काळेंचा प्रवेश सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. सातपूर इथून काढण्यात आलेल्या कार रॅलीत काळे समर्थकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. दरम्यान मुख्यमंत्री यांच्या सभेसाठी सातपूर ITI मैदानातून निघालेल्या रॅलीतही काळूजी काळेंनी सहभाग नोंदवला, आपलं राजकीय शक्तीप्रदर्शन दाखवलं. काळे अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून विविध उपक्रमांमधून त्यांनी प्रभागात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. आगामी निवडणुकीत प्रभागातील जनतेचे प्रश्न सोडवण्याचा निर्धारासह आपण दावेदारी करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
परवाच आपले मंत्री महोदय गिरीश महाजन साहेब यांच्या नेतृत्वाखाली BJPमध्ये मी प्रवेश केलेला आहे आणि BJPने जी जबाबदारी दिली ती पार पाडण्याचा प्रयत्न मी करेल. त्यांनी या प्रभाग 11मधून जरी उमेदवारी BJPचे देण्याची अशी अपेक्षा मी व्यक्त करतो त्यांच्याकडून आणि देतील अशी अपेक्षा आहे. जरी नाही, यदाकदाचित नाही मिळाली तरी पण प्रामाणिकपणे मी BJPचं काम पक्षात राहूनच BJPचं काम करणार आहे.
गेल्या निवडणुकीत आपली थोडक्यात उमेदवारी हुकली होती, आता यंदा नव्याने उमेदवारी करणार आहात, काय सांग?
हो. तर गेल्या पंचवार्षिकमध्ये अक्षरशः BJPनं उमेदवारी दिलेली असताना पण काही तांत्रिक अडचणीमुळे तो फॉर्ममध्ये स्वीकारला गेला नाही BJPचा AB form, त्यामुळे आपली उमेदवारी थोडक्यात हुकली, नाहीतर त्याच वेळेस नगरसेवक पद हे आलं मिळालंच असतं. पण आताही मिळण्याची शाश्वती आहेच असं BJP नेत्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. तेव्हा BJPकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. प्रभाग 11 हा गाव जुना गावठाण आणि स्लम एरिया असल्यामुळे या प्रभागामध्ये अनेक समस्या, अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. याच 11 प्रभागामधून नागरिकांचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मी खऱ्या अर्थाने उभा आहे. ज्या लोकसमस्या असतात, ज्या लोकांच्या अडीअडचणी असतात, त्या समस्या सोडवण्याचं काम मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करेन. या प्रभागामध्ये नागरिकांसाठी सुविसुविधा पुरवणे, त्यांच्यासाठी अहोरात्र काम करणे हे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं काम असतं. नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणे, तसेच नागरिकांच्या समस्यावर तोडगा काढणे, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचा समन्वय साधून लोकांसाठी जे जे कार्य करता येईल ते कार्यासाठी मी ज्या ज्या समस्या असतील त्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. आता जनतेने सुद्धा कुठल्याही आमिषाला बळी न पडता सुज्ञ मतदाराने या प्रतिनिधीसाठी जनतेच्या समस्या सोडविणारा, जनतेच्या भावनांची कदर करणारा लोकप्रतिनिधी निवडून द्यावा अशीच मी जनतेकडून अपेक्षा करतो. आणि या प्रभागाला एक आदर्श प्रभाग, भयमुक्त प्रभाग, सौजन्यशील आणि कृतिशील प्रभाग या दृष्टीने आपण आपला लोकप्रतिनिधी निवडावा अशी मी जनतेस विनंती करतो.
या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, गणेश बोलकर, राजेश दराडे, संभेराव भगवान काकड, निलेश जोशी, गौरव बोडके, सागर निगळ, त्याचबरोबर रमेश काळे, तात्या काळे, मोगल काळे, वसंत पंडित, शामराव काळे, रवींद्र काळे, बाळकृष्ण पंडित, संगम काळे, बाळासाहेब काळे, सिद्धांत काळे, किरण काळे, माया गांगुर्डे, किरण गांगुर्डे, शफीक शेख, साहिल शेख, तुषार बंदुरे, बाळा गवळी, बाळा निगळ, विजय बेंडकुळे, सुभाष गुंबाडे यांच्यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपमध्ये झालेले काळूजी काळे यांचा प्रवेशाची आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण ठरणार असून सातपूर प्रभागातील राजकीय वातावरण अधिकच तापण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.